रामकृष्ण हरी. मी भरत गोळे एक आईवरती भावगीत गात आहे. भावगीताचे बोल आहेत, आई तुझ्या मूर्तीवाणी. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अन अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजला तू पाना. तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहित फिरे आणि हाका मारी. गल्लो गल्ली पाहित फिरे आणि हाका मारी. तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. रामकृष्ण हरी.